माझं नाव अर्बस शिक्षक मी पांढरपूरवरून जात होतो चांदला काही लोक थांबलेले होते पांढरपूरच्या खाली काहीतरी कारण होतं त्यांचं ते थांबले होते त्यासाठी मी गाडीला ब्रेक खाल्लं होतं त्यांनी त्याला सोडून मला मारले आणि माझ्या त्याच्यामध्ये तो किरण काळे होत्या त्यांनी पण मला आणलं त्याच्यासोबत पाच सहा ओर होते त्यांनी पण खूप आणला आणि परत मारून आमच्या पाठीमागं मागं यायला लागली पाडणं कशावरून भांडणं काहीच नाही ते एक लोकांना हाणत होते एक मोर आला ते म्हणले पण टिपर आहे बोल म्हणू हे पण थांबलं त्याच्यामुळे मला पण हानी काय बोलून आणलं म्हणजे हां काय मागणी मागणी एवढेच त्यांच्यावर काय झालं